नांदेड शहरामध्ये सर्व शांततापूर्ण परिस्थितीत उत्साहात जयंती साजरी होत आहे आणि याला आम्ही सर्व अ, समाजाच्या वतीने, पोलीस दलाच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. आपण असंच उत्साहात, आनंदात सर्व समाजाने मिळून ही जयंती साजरी करावी. कुठेही डीजेचा उन्माद, ट्रिपल सीट फिरणे, फटफटीचा आवाज करत फिरणे यांच्यावर आम्ही कठोर कारवाई करणार आहोत. मी सर्व जनतेला आवाहन करतो की कोणी सोशल मीडियाच्या अफवांवर, कोणीही इतर कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. प्रशासन सज्ज आहे आणि आपण सर्वांनी मिळून ही जयंती उत्साहात साजरी करूया. डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हा आचरणात आणूया आणि आपल्या देशाला प्रगतीकडे नेऊया.